येऊ का?
अरे दीपाली, ये ये. कस काय येणं केलं?
ते काय आहे ना, मला जरा तुमच्याकडे काम होतं की माझ्या मुलीची फी बाकी आहे ना, तर मला तिची फी भरायची होती आणि तुमच्याकडनं पैसेच घ्यायला आली होती. मग मी मला जरा 20-25 हजार रुपये मिळाले असते तर बरं झालं असतं.
20-25 हजार?
हो.
बरं, मी दिले तुला 20-25 हजार.
हम्म.
पण तू परत कसे देशील?
परत कशी देईल म्हणजे मी एखाद 2 महिन्यात देऊन टाकेल तुम्हाला परत.
सध्या काही नोकरी करते का? काही व्यवसाय चालू आहे का तुझा?
नोकरी तर करत होती मी नोकरी आधी.
हां.
पण मग सध्या सुटला आहे तो जॉब.
अच्छा.
हां, दुसरा जॉब बघते, भेटला की तुम्हाला पैसे रिटर्न करून टाकेन ना मी.
हां. हो का?
हो.
भेटला तर?
हां, आणि नाही जरी भेटला ना तरी मी बघून घेईल कुठून तरी मॅनेज करून तुम्हाला देऊन टाकेल.
मला विश्वास नाही बरं का. काहीतरी आपल्याकडे आहे ना, नोकरी असली, काहीतरी व्यवसाय असला तरच आपण घेतलेले पैसे परत देऊ शकतो, त्याचं व्याज देऊ शकतो. हा, सध्या तुझ्याकडे काहीच नाही आहे ना.
हम्म.
हा, मी कुठंतरी मॅनेज करेल, मी कुठंतरी जॉब करेल. काय विश्वास ठेवायचा अशा गोष्टींवर? हं? मी काही देऊ शकत नाही तुला पैसा. तू आली तशी परत जा.
असं नका करू ना, माझ्या मुलीची फी नाही भरली ना तर तिचा एक वर्ष वाया जाईल.
मग आता वाया गेलं तर मी काय करू? हा, तुम्ही काय मला इमोशनल करायला आल्या का?
अहो, इमोशनल करायला नाही आली मी, पण मी बोलते ना तुम्हाला मी रिटर्न करून टाकेल टायमेवर.
ज्याच्या ऐपत आहे, जो देऊ शकतो त्याला मी पैसा देतो. आलं का ध्यानात? असं कोणी उठून आलं आणि त्याला पैसा देईल असा माणूस वाटतो का मी तुम्हाला? हा.
बरं ठीक आहे, मी बघते कुठून तरी दुसरीकडनं.
हा, बघा, आणि जाताना दार लावून घ्या.
हो, लावते.
हा, आली बाई तोंड घेऊन, साहेब माझ्या मुलीची फी भरायची, मला पैसे द्या. अगं बाई, तू काही नोकरी करत नाही, हा? नवरा दारुड्या, काही कमवत नाही आणि तुला पैसे देऊ, आज कुठं चालतं काय? गेली, बरं झालं.
श्रीमंत असून पण पैसे देत नाही, एक कवडीचा पण विश्वास ठेवत नाही तो माणूस.
येऊ का?
परत आली काय तू?
हा, अहो तुम्हाला हे सांगायला आली की मी नवीन बिझनेस चालू केलाय.
नवीन बिझनेस चालू केला का?
हो.
कधी चालू केला?
आत्ता 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस ना? तरी पैसे मिळणार नाही. 2-3 दिवसाच्या बिझनेसवर मी तुला एवढी 25,000 रुपये रक्कम नाही देऊ शकत. त्याचं व्याज किती होईल?
मी तुमच्याकडनं पैसे घ्यायला नाही आली.
मग?
मी तुम्हाला माझे बिझनेस काय आहे ते सांगायला आली.
हा, पण पैसे नाही ना मागायला आली?
नाही नाही.
नाही नाही, मला कसं दागदुख होतं एकदम.
अहो मी पैसे नाही मागत आहे आणि मी मागितले तरी तुम्ही देणार आहे का?
देणारच नाही तर. मी अशा लोकांना पैसे देतो ज्यांच्याकडे उत्पन्न चांगले, ज्यांच्याकडे जामीन ठेवायला काही आहे, अशा लोकांना देतो. आलं ध्यानात?
बरं, मग आता सांगू का मी काय बिझनेस चालू केलाय तो?
काही उद्घाटनाला वगैरे यावं लागेल का?
नाही नाही, उद्घाटन तर कधीच झालं.
बर.
हां, अहो माझ्याकडे ना 2-1 मुली आहेत.
बर.
इतक्या सुंदर दिसता की विदेशातल्या मुली पण त्यांच्यासमोर माती खाता.
बापरे.
इतक्या सुंदर आहेत.
कुठे?
आहेत ना, सांगेल ना तुम्हाला. तुम्हाला जर गरज असेल तर त्या येतील, किंवा एखादी मुलगी पाहिजे असेल तर ती येईल आणि तुमच्या गरजा पूर्ण करेल.
हा. हो
हो, पण हा ॲडव्हान्स लागेल बरं का.
अगं, पैसे आपल्याकडे भरपूर आहे ना मोकार, पण मजा करायला भेटत नाही ना. हा,
आता तर तुमच्याकडे पैसे नव्हते ना, पण मग त्या दिवशी.
कधी? त्या दिवशी, त्या दिवसाचा विषय सोडून दे.
बरं.
तू आता हा विषय काढला ना, त्याच्याबद्दल बोल.
हां हां, बरं बरं.
हा, पण त्या दोन मुली तू म्हणते खूप सुंदर आहेत, त्या कुठं आहेत पण?
तुम्ही बुकिंग केली, ॲडव्हान्स दिला की लगेच मी बोलवून घेईल.
हा, असं आहे का?
हो.
इथंच आणशील ना?
हां, एका कॉलवर येतील ते माझ्या.
हा, मग फोटो बिटो तर दाखव.
हो, दाखवते.
चायला लय दिवस झाले मी मोकळाच झालेलो नाही. नुसता पैसे वाटा, व्याज घ्या, याच्यातच चालले दिवस.
हे पहा,
ओ अरे बापरे, एवढ.
ही पहिली मुलगी आहे आणि ही पाही दुसरी.
हा, अरे बा, दोघंच्या दोघं A1 काटा पीस आहे हो.
बाप रे बाप, एक काम करा, हिला बोलवा.
हिला बोलवायचं का?
हो, पहिले हिला बोलवा.
तिचे पैसे जास्त आहे पण हा.
किती?
30,000 रुपये ॲडव्हान्स द्यावा लागेल तुम्हाला.
30,000?
हो मग.
एवढे रेट आहे?
आणि हां मग ते कसं आहे ना, मला पण कमिशन काढावं लागतं ना. आता बिझनेस चालू केला आहे तर कमिशन तर काढेलच ना मी.
नाही, ते का घ्या ना तुम्ही, मी काही नाही म्हणणार आहे काय. 30,000 देतो मी, चला बरं का. मौज मजा बी काय आहे का नाही आयुष्यात? हां, मी तुम्हाला फोनपे करू का काय करू? कॅश देऊ?
फोनपेच करा, फोनपेच करा.
फोनपे करू का?
हां.
तुम्ही तिला बोलवा. कधी बोलवा तुम्ही?
ती उद्या येईल.
उद्या ना, तुम्हीच घेऊन या.
हो हो हो, मीच घेऊन येईल.
हां.
हो.
काय माहिती का, अशीच जिंदगी चालली, पण जीवनात काही मौज पाहिजे ना हो.
हे घ्या, हे घ्या, स्कॅनर घ्या. हां.
बघा बरं, आले का? थांबा. 30,000 आले का पा.
हां, आले आले.
आले का?
हां.
हा हा, तुम्ही आता कामाला लागा पटकन. आजच नाही तर संध्याकाळी घेऊन या ना.
नाही नाही, आज तर नाही येणार ती, उद्या वगैरे येईल ती. हां.
तर एवढं वाट पाहा.
आता एक दिवस तर वाट बघा.
परत फोटो तोपर्यंत पाठवा, मी पाहत बसतो.
चालेल चालेल, हो पाठवून देते.
हा, या मग उद्या नक्की ना.
हां, हो चालेल चालेल.
आणि हाच बिझनेस चांगला आहे, याच्यात तुम्हालाही पैसे मिळेल, समोरच्यालाही पैसे मिळेल आणि आम्हालाही थोडी मौज मजा करायला मिळेल.
हो हो चालेल. हो हो चालेल चालेल. चालेल चालेल, हो.
हा, आणि बाकी बिझनेस पडूच नका तुम्ही.
चालेल.
हा, चल.
येऊ का मग मी?
हा चालेल. तुमचं कमिशन त्याच्यातच आहे ना?
हो, त्याच्यातच आहे माझं कमिशन. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिला देऊन टाका उद्या काही तर काही.
मग काय ते तिला अजून द्यावं लागते?
नाही, तुमच्या मर्जीने द्या.
हा, खुशीने. हा, ते पाहिले मी.
हां. चालेल चालेल.
अच्छा, आयला एकदम भारी काम झालं. बरेच दिवस विचार करत होतो एखादा चांगला ॲटम येईल, मजा करू. चला, या निमित्त का होईना आला ॲटम. ते फोटो पाठवणार आहे. अरे बा, फोटो आला. ओ बाप रे बाप, हिरोईन दिसते, हिरोईन. ही दीपाली मला म्हणे एकदम काटा पीस देते म्हणे तुम्हाला. पैसे तर घेऊन गेली, आता 4-5 दिवस झाले आलीच नाही. काय भानगड आहे चायला, मी वाट पाहून पाहून थकून गेलो. हिला आता फोन करतो आणि ताबडतोब बोलून घेतो.
लय वैताग झाला साला. हॅलो.
हॅलो.
ए अगं कुठे आहे तू?
इथंच आहे ना, बोला ना, काय म्हणता?
अगं ती पोरगी आणणार होती तू, 4-5 दिवस झाले, गेली कुठं तू?
हा हा, अहो मी जरा पोरीच्या ॲडमिशनच्या कामात होती.
मग तू आज येते का आता? लगेच ये बरं.
बरं बरं, आली, चला तुमच्याकडे.
हा लवकर ये.
हो हो, आले आले.
अरे मग फोन करायचा, सांगायचं मी ॲडमिशनमध्ये गुंतलेली आहे. हा.
अहो येते मी, चिडू नका, येते येते मी.
अरे बा मूड आलेला होता, जाईल ना निघून.
आले आले आले.
ये मग. शाळेला लोक काय बामठे झाले बा, पैसे पहिले घेऊन टाकतात आणि देतात टांगून. आता आले का तिला चांगलं जापतोच नाही, जाऊ दे, पोरगी आणली असेल तर भोग घेतो, कुठं जापत बसायचं, मोठं काम करते ते आपलं.
येऊ का?
आली का?
हो.
ये मध्ये ये ना.
हा तुम्ही बसा ना पहिले.
पोरगी कुठे?
हा ती मी करते फोन, या तुम्ही बसा तसे.
कोणाला फोन करते तू?
हा तुम्ही बसा ना.
अगं बाई ती पोरगी दाखव ना. हा?
दाखवली ना फोनवर.
फोनवर नाही, असे डोळ्यासमोर दाखव ना, इथं आण तिला.
अहो तुम्हाला खरं सांगू का?
काय?
पोरगी बिरगी काही नाहीये माझ्याकडे, मी कोणताच बिझनेस चालू नाही केलेला आहे.
मग हे फोटो दाखवलं ते सगळं खोटं होतं का?
हो, सगळं खोटं होतं. तुम्हाला मी इतकी रिक्वेस्ट केली, माझी मजबुरी होती आणि तुमच्याकडे त्या टायमिंगला पैसे नव्हते, आणि जेव्हा मी पोरगी दाखवली तेव्हा तुमच्याकडे पैसे आले का?
हे काय बोलणं झालं? हा पोरगी दाखवली मग पैसे निघाले तुमचे, आणि माझ्या मुलीला ॲडमिशनला पैसे नव्हते. हा तुला काय करायचं बाकीच्या गोष्टी?
काय करायचं म्हणजे, माणसाला अडचण येते त्या माणसाला तुम्ही मदत केली पाहिजे ना. हा तुमच्या हौशी मौशीसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, हा आणि गरीबाला नाही म्हणता का तुम्ही पैसे द्यायला?
गरीबाला ए हे जास्त लेक्चर देऊ नको, ते पोरगी आण नाही तर माझे पैसे वापिस दे. चाल.
पैसे बिशे काही मी परत देणार नाहीये, आणि तुम्हाला काय करायचं ना ते करून घ्या तुम्ही.
काय बोलले? काय करून घ्यायचं?
हो
भुजंगराव म्हणता तुम्हाला, मी काही करू शकतो, ध्यानात ठेव.
करून घ्या काय करायचं ते, मी तुम्हाला घाबरत नाही. आणि ना तुम्ही काही केलं ना माझ्या विरोधात तर मी सगळं तुमचं भांडं फोडून ठेवून देईल.
हा म्हणजे?
म्हणजे मी रेकॉर्डिंग करून ठेवली तुमची, सगळे भांडे फोडून ठेवून देईल मी, समजलं का? तुमची लई बदनामी करेल मी पूर्ण जगात.
हो का?
हो.
चल निघ निघ इथून.
चायला मी तर फसून गेलो झाला. म्हणजे हिने असा डाव खेळला काय? मी हिला पैसे दिले नाही म्हणून हिने मला पोरगी दाखवली आणि पैसे काढून घेतले आणि पोरीचं ॲडमिशन केलं आणि वरून म्हणते तुम्ही काय केलं तर तुम्हाला तुमच्याकडे पाहिजे. आईला आता आपणच फसून गेलोय तर काय बोलून फायदा आहे? तर तिने रेकॉर्डिंग केलं, आपण गोत्यात येणार, आपलं सावकारी पेशा आहेत त्याच्यावर आपत येईल. त्यापेक्षा गेले पैसे, गेलोय आपण फसून, मर द्या. कुठं वादावाद करायच्या, भानगडी करायच्या. अरे हा शोकच नको बाबा. त्या आईला गेलो बुडून झालं.
अशा लोकांना ना असाच धडा शिकवावा लागतो.